नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्रीचा सण हा संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यावर्षी शारदीय नवरात्र उत्सव 22 सप्टेंबर 2025ला सुरू होणार असून 1 ऑक्टोबर नवमी व 2 ऑक्टोबरला दसरा हा सण साजरा करण्यात येणार आहे. या नवरात्र उत्सवात नऊ देव्यांची पूजा, त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे 9 मंत्र, प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या माळी, प्रत्येक दिवशीचे वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जातात. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करायला विसरू नका व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 22 सप्टेंबर 2025ला घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी ते 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 49 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत असणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस 22 सप्टेंबर 2025 प्रतिपदा तिथी. या दिवशी देवी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची कन्या जी शक्ती आणि धैर्याचे प्रतीक म्हणून मानली जाते. या दिवशी रंग आहे पांढरा रंग म्हणजेच व्हाईट कलर. या दिवशी देवीला गाईच्या तुपापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच या दिवशी देवीला 11 नागवेलीच्या पानांची माळ अर्पण करावी. तसेच पिवळ्या फुलांची माळ ही अर्पण केली जाते.